A Tata product.
मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, दारात जोगतीन येते. जानकी सुमित्रा त्या जोगतिनीला आतमध्ये घेतात. जानकी जोगतिनीला जोगवा देते आणि तिच्या पाया पडते. सुमित्रा म्हणते, माझ्या सोनेला चांगला आशीर्वाद द्या. जोगतीन म्हणते, देवी आई तुला सांगते, आतापर्यंत तुझ्या वाटेत काटे कुटेच होते आणि यापुढे तुझी वाट अजून निसरडी होणार आहे. आता येणारं हे वादळ खूप मोठं आहे आणि या वादळाला कारण मागे घडलेल्या घटना आहेत. तुझा भूतकाळच तुझा वर्तमान आणि भविष्य ठरवणार आहे. जानकी जोगतिनीच्या बोलण्याचा विचार करते. तर इकडे तो तोंड झाकलेला माणूस जानकीच्या घरामध्ये काय चालू आहे याचा अंदाज घेत असतो आणि सगळं काही बघत असतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.